अरे पाऊस चालू आहे आणि परीचं काय चाललंय पावसामध्ये उद्योग? काय करते ग परी?
देव बाप्पाला ठेवायला पूजा करते.
देवबाप्पाला फुलं ठेवायची, पूजा करायची तुला.
हं. हं.
पाऊस नाही लागत का तुला?
नाही.
पाऊस येऊ राहिला ना. हं?
नाही लागत.
वल्ली होशील ना तू?
नाही बोलली.
नाही होणार?
नाही.
पूजा करायचीच आहे.
हा.
हां,
अजून पूजा करायची.
अजून करायची?
हा.
पु फुलांची वाटी तर भरली ना आता?
हा.
हां, मग आता ती वाटी घे आणि चाल आता घरात, पाऊस लागू राहिला, ओली होऊन जाशील.
हा. नाही.
चाल आता, बस झाले.
हा. काम अजून देव बापाची पूजा करायची.
देवबाप्पाची पूजा करायची.
हं.
तिकडं कुठं? घरात चाल ना, पाऊस येऊ राहिला, वल्ली होऊ राहिली, दिसतं का पाऊस? तुझे फुलं पण वल्ले होऊन जातील. हां,
हं. अजून
कसले फुलं ये?
तिकडचे झाडावरचे.
पारिजातकचे. अगं ते फुलं पाय सगळे मातीनं माखून गेले आणि तसेच तू गोळा केले. हां, चाल, नको ते गंध पाणी, गंध पाणी ते नको घेऊ, नको नको.
अजून पण.
बाप्पाला असे गंध पाण्याचे फुलं देणार आहे का तू? चल घे ही वाटी आणि चल घरात चल. गाणं येतं ना तुला?
हा.
गाणं येतं ना?
हा.
कोणतं?
ये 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 पावसा.
हां, ये रे ये रे पावसा म्हणून दाखवतो मला.
ये रे रे पावसा.
ये है कि वो ये सोच रहा है कि सभी के परिवार की मौत का जिम्मेदार वो है.
फुलं दे ठेवून तिथं.
ये रे.
इकडे ये, इकडे ये, इकडे ये ना, अशी जवळ ये ना.
ये रे ये रे पावसा.
नीट नीट उभी राहा.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये गो ये गो छोरी, माझे मक्के भरती सोळानी जा मक्के गेले वाहून.
ये ग ये. झालं.
हा.
<laughs>